नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर आहे. थकीत एरियरचा पैसा लवकरच खात्यात जमा होणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकार आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतना व्यतिरिक्त विविध भत्त्यांची सुविधा देते. सरकार कर्मचाऱ्यांना महागाईच्या ताणातून दिलासा मिळावा यासाठी महागाई भत्ता, महागाई दिलासा आणि गृहनिर्माण भत्ता यासारख्या सुविधा देते. तर सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये बकाया एरियर मिळण्यासंबंधी मोठ्या चर्चा सुरू आहेत. तर केंद्र सरकारने या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला आहे हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता आणि महागाई दिलासा मध्ये वाढ करते. सहसा ही वाढ जानेवारी आणि जुलै महिन्यात जाहीर होते. मात्र प्रत्यक्षात वाढ लागू करण्याची प्रक्रिया मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात केली जाते. तर या वर्षी 2025 सरकारने अद्याप डीए वाढीची अधिकृत घोषणा केलेली नाही. तर सहसा सरकार 6 महिन्यांनी डीए मध्ये वाढ जाहीर करते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना यंदा वाढीची प्रतीक्षा करावी लागत आहे. तर मित्रांनो, डीए मध्ये वाढ जाहीर केल्यानंतर वाढीचा परिणाम मागील तारखेपासून लागू केला जातो. त्यामुळे डीए जाहीर केल्यापासून तो लागू होईपर्यंतचा बकाया रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगारात जमा केली जाते. तर मागील 7 वर्षापासून सरकारने दरवर्षी 3% ते 4% पर्यंत महागाई भत्ता वाढवला आहे. तर यंदा देखील कर्मचाऱ्यांना 3% वाढीची अपेक्षा आहे. जर सरकारने यंदा मार्च महिन्यात डीए वाढ केली तर वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. म्हणजेच जानेवारी पासून मार्च पर्यंतच्या काळातील वाढीव रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात एरियरच्या स्वरूपात जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोविड महामारीच्या काळात सरकारने आर्थिक स्थिती ढासळल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा डीए वाढवण्याचा निर्णय 18 महिने थांबवला होता. तर यामुळे जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीतील 3 डीए वाढीच्या हप्त्यांचा बकाया बाकी राहिला आहे. कर्मचारी हे पैसे मिळावे यासाठी सतत सरकारकडे मागणी करत आहेत. तर मित्रांनो, कोविडच्या काळात केंद्र सरकारने अनेक कल्याणकारी योजना राबवल्या, ज्यामुळे अर्थव्यवस्थेवर मोठा ताण पडला. त्यामुळे डीए वाढ थांबवण्याचा निर्णय घ्यावा लागला होता. आता मात्र कर्मचाऱ्यांनी थांबलेल्या बकाया रकमेच्या त्वरित देयकासाठी सरकारवर दबाव टाकण्यास सुरुवात केली आहे. तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे संघटन केंद्रीय कर्मचारी महासंघ यांनी सरकारकडे खालील प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत जाणून घ्या. तर जानेवारी 2020 ते जून 2021 पर्यंत थांबवलेले 3 हप्ते लवकरात लवकर देण्यात यावेत. तर 8व्या वेतन आयोगाची लवकरात लवकर स्थापना करण्यात यावी. तर जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS पुन्हा लागू करण्यात यावी. तर DA वाढीचा निर्णय वेळेवर लागू करण्यात यावा आणि एरियरची रक्कम तातडीने देण्यात यावी. तर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना थांबवलेले बकाया एरियर देण्यास साफ नकार दिला आहे. तर सरकारने यापूर्वी स्पष्ट केले आहे की कोविड महामारीमुळे झालेल्या आर्थिक ताणामुळे आणि त्यानंतरच्या संकटांमुळे थांबवलेला DA arrear दिला जाणार नाही. तर सरकारने महामारीच्या काळात लागू केलेल्या विविध योजना आणि आर्थिक आघाडीवरच्या दबावामुळे एरियर देणे शक्य नसल्याचे सांगितले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.